शिमेंटला मराठीत काय म्हणतात योग्य उत्तर एकालाही जमलेलं नाही मित्रांनो तुम्हाला तरी जमलं आहे का नाही हो ना चला तर मग आज आपण बघूनच घेऊ की सिमेंटला मराठीत काय म्हणतात चला तर मग मित्रांनो कळत ना कळत दर दिवशी कितीही मराठीत बोलायचं म्हटलं तरीही काही इंग्रजी शब्द आपण ओघा ओघानं बोलून जातो आणि ते आपल्या लक्षातही येत नाही आता जसं की सिमेंटला मराठीत काय म्हणतात हेही आपण आजपर्यंत शोधून बघितलं नाही <coughs> बर ज्या इंग्रजी शब्दाचा आपण उच्चार केला त्यांना मराठीत काय म्हणतात असं विचारलं की सर्वांच्या चेहऱ्यावर एक भला मोठा प्रश्न चिन्ह उभं राहत जसं मी आता तुम्हाला विचारलं तस असाच एक गोंधळ टाकणारा प्रश्न आणि त्याचं उत्तर शोधूया सिमेंटला मराठीत काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला चला तर मग आज आपण याला पक्क सोधूया की काय म्हणतात ते मित्रांनो घर ऑफिस किंवा अगदी रस्त्यावरून चालताना सुद्धा शिमेंट या शब्दाचा आपण वापर करतो सिमेंट उडतंय शिमेंटचे रस्ते सिमेंटचं बांधकाम सिमेंटचे जंगल या आणि अशा अनेक संदर्भामध्ये सिमेंट ही गोष्ट महत्वाची आहे तुम्ही स्वतः हा शब्द नेमका किती वेळा उच्चारला आहे या गणिताची उकल होते तेव्हाही धक्काच बसतो ना या सिमेंटला मराठीत काय शब्द आहे ठाऊक आहे नाही ना चला तर मग आप जाणून घेऊया मित्रांनो बांधकामासाठी वापरण्यात येणारं सिमेंट प्रामुख्यानं चुनखडी पासून तयार केलेलं असतं विटांमध्ये साधारणतः ओलसल करून वापरल्या जाणाऱ्या या मिश्रणामुळे बांधकामाला एक भक्कमपणा मिळतो मित्रांनो सिमेंटला मराठीत वज्र चूर्ण असं म्हणतात शासकीय व्यवहारामध्ये परिपत्रकामध्ये सहसा या शब्दाचा वापर केल्याचा आदर्त राहील हा शब्द लक्षात वज्र चूर्ण थँक्यू व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद मित्रांनो मी विनोद कुमार माने आपण सर्वांचं पुन्हा एकदा मी सह स्वागत